वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तो ये, पर दुखे उपकार करे तो ये मन अभिमान नाणे रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. सकळ लोकमा सहुने वंदे निंदा न करे तेनी रे. सकळ लोकमा सहुने वंदे निंदा न करे तेनी रे. वाचकाक्ष मन निश्चल राखे धन धन जननी तेनी रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. समदृष्टीने तृष्णा त्यागी परस्त्री जेने माट रे, समदृष्टीने तृष्णा.
संस्थेचे ट्रेझरर महेशजी बांदवलकर साहेब, माननीय विश्वस्त अशोक जोशी साहेब, मंचकावर उपस्थित असलेल्या आदरणीय.
माध्यमातून इचलकरंजी व परिसराच्या शैक्षणिक विकासामध्ये महत्त्वाचे योगदान देणारे, या संस्थेचे अध्यक्षपद सलग चाळीस वर्षे भूषविणारे पुण्यश्लोक स्वर्गीय बोहरा शेठजींच्या सोसायटीच्या सर्व विद्याशाखांचे माननीय पदाधिकारी, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, स्वर्गीय मदनलालजी बोहरा शेठजींच्या पावन पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. माझ्या अल्पबुद्धीच्या क्षमतेनुसार त्यांना शब्दसुमनांजली पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. माझ्या अल्पबुद्धीच्या क्षमतेनुसार त्यांना शब्दसुमनांजली वाहण्याचा प्रयत्न करतो आहे. शेठजींना आपल्यातून जाऊन आज चार वर्षे झाली आहेत, तरीसुद्धा आपल्या सर्वांच्या स्मृतीत ते सतत वास करीत असतात. व्यक्तीच्या या स्मरणरूपी अस्तित्वासाठी श्रीमद भगवद्गीतेतील एक श्लोक लागू होतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नैनम छिदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयत्यापो न शोषयति मारुतः. आत्मा अमर आहे. आत्म्याला शस्त्रे नष्ट करू शकत नाहीत, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही किंवा हवा वाळवू शकत नाही. त्याचप्रमाणे शेठजींसारख्या महान व्यक्तीने उभारली आठवणी आपण कदापि विसरू शकत नाही. इसवी सन एकोणीसशे ब्याऐंशी साली शेठजी आपल्या संस्थेचे अध्यक्ष झाले. त्याच वर्षी मी गोविंदराव हायस्कूलमध्ये इयत्ता पाचवीसाठी प्रवेश घेतला होता. शेठजींची प्रतिमा पहिल्यांदा माझ्या बालमनावर उमटली ती त्याच वेळी. त्यावेळी संस्थेने व्यंकटेश महाविद्यालय सुरू करायची तयारी केली होती. त्या काळात गोविंदराव हायस्कूलचे मुख्याध्यापक स्वर्गीय श्री बी व्ही भस्मे सर होते. या दोघांच्या नेतृत्वातून व्यंकटेश महाविद्यालयाचे उद्घाटन त्यावेळी प्रशालेच्या शेजारी असणाऱ्या नाली. या काळातील ही एक आठवण माझ्या स्मरणात आहे. त्या काळात बांधकामासाठी निधी उपलब्ध करणे हे एक मोठे दिव्य होते. निर्णय झाला की प्रशालेतील प्रत्येक विद्यार्थ्याकडून रुपये करून एका साध्या कागदावर शिफारस लिहून द्यायचे आणि व्यंकटेश महाविद्यालयात माननीय कासार सर प्रवेश द्यायचे. एक जिज्ञासू युवक म्हणून मला त्याचे राहून राहून आश्चर्य वाटायचे. शेठजींच्या व्यक्तित्वाचा एक नवीन पैलू मला त्यावेळी भावला, कारण ही सगळी गोष्ट विश्वासाची होती. या विश्वासाच्या बळावरच शेठजींनी आपली चाळीस वर्षांची कारकीर्द यशस्वी बनवली. सुरुवातीच्या काळात त्यांनी भस्मे सर, गोंदकर सर, Haldankar madam, Kasar sir या जुन्या जाणत्या मुख्याध्यापकांशी, शाखा प्रमुखांशी काम केले. दुसऱ्या टप्प्यात त्यांनी ही इतकी मोठी असामी माझ्याशी आपुलकीने वागते, माझ्यावर इतका भरवसा दाखवते, तर मीही शेटजींचा शब्द खाली पाडू देणार नाही. यातूनच त्यांचे प्रत्येकाशी विश्वासाचे नाते तयार व्हायचे. शाळा कॉलेजचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी शेटजी एक भक्कम आधारस्तंभ आणि श्रद्धास्थान बनले होते. आणखीन एक आठवण आहे ती म्हणजे बोहरा मार्केटच्या वेळची. मी त्यावेळी कॉलेज जीवना क्षेत्रात येत होते. या साऱ्यांना सामावून घेऊन पुढे जाणे ही एक कसोटी होती, ज्यात शेटजी आणि त्यांचे सहकारी यशस्वी ठरले. श्री नाभा एज्युकेशन सोसायटीच्या वाटचालीमध्ये शेटजी पूर्व काळात, शेटजींच्या काळात अनेक महनीय व्यक्तींचाही मोठा वाटा आहे. स्वतः शेटजी त्यांच्या प्रत्येक भाषणात कैलासवासी नारायणराव बाबासाहेब घोरपडे सरकार यांचा गौरवाने उल्लेख करायचे. त्यांच्याबरोबरच जहागीरदारांचे वंशज तसेच संस्थेच्या स्थापनेवेळचे त्या वेळचे दिग्गज लोक माननीय एम आर जाधव साहेब, माननीय मृगेंद्रांना सुलतानपुरे साहेब, माननीय फुलचंद शेठ शहा साहेब, माननीय श्री दत्ताजीराव सांगले साहेब, माननीय रामजीवन डाळे साहेब, माननीय श्रीपतराव वडिंगे साहेब, माननीय गजाननराव कांबळे साहेब इत्यादी दिग्गज मंडळींनी आपले योगदान संस्थेसाठी दिल्याचे शेटजी नमूद करायचे. आपण अध्यक्ष बनण्यातही एका नावाचा मी आणि बोहरा कुटुंबियाला जे सहकार्य आणि मार्गदर्शन केले ते अजोड स्वरूपाचे आहे. प्रसिद्धी आणि कौतुक यापासून चार हात लांब असणारे कडक शिस्तीचे वडिंगे साहेब म्हणजे या संस्थेचा कणा आहेत असे म्हणणे यथार्थ ठरेल. शेटजी आणि वडिंगे साहेबांच्या या द्वयीने संस्थेच्या भल्यासाठी धडाडीचे अनेक निर्णय घेतले. स्वर्गीय शेटजींच्या कारकिर्दीत नाभा परिवारात अनेकांना नोकऱ्या मिळाल्या. यामध्ये शिक्षकांची संख्या साहजिकच अधिक आहे. शिक्षकांचे जीवन दुहेरी स्तराचे असते. एक म्हणजे शिक्षकी जीवन, ज्यात ती व्यक्ती अध्यापनाचे कर्तव्य निभावत असते, तर दुसरे जीवन असते कौटुंबिक, ज्यात व्यक्ती सांसारिक कार्य करीत असते. संस्थेत कार्य करीत असणाऱ्या शिक्षकांनी या दोन्ही पातळ्यांवर यश संपादन केले आहे. शिक्षक म्हणून तळमळीने अध्यापन करीत विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवीत त्याला संस्कारित व सक्षम बनविणे.
वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे. पर दुखे उपकार करे तो ये, पर दुखे उपकार करे तोय मन अभिमान नाणे रे. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाणे रे.